आप देख रहे हैं times twenty four news.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम संपन्न. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, चंद्रपूर व सुशीलाबाई रामचंद्रराव मामिडवार college of social work, Chandrapur यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती समृद्धी एस वेश मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सुशीलाबाई रामचंद्रराव मामिडवार college of social work, Chandrapur येथे कायदेविषयक जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदरील कार्यक्रमात श्री एस एस इगळे साहेब, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा दिवाणी न्यायाधीश व स्तर चंद्रपूर, श्री पी पी कुलकर्णी साहेब, मुख्य न्यायदंडाधिकारी, चंद्रपूर, श्रीमती प्रभावती टी ऐकुरके मॅडम, पोलीस निरीक्षक, भरोसा सेल, चंद्रपूर, ॲडव्होकेट महेंद्र बियसरेट यांनी विद्यार्थ्यांना विविध कायद्याबाबतचे मार्गदर्शन केले. याप्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती ठाकूरवार मॅडम, प्राध्यापक कापसे मॅडम, प्राध्यापक नरखेडकर मॅडम, प्राध्यापक बोरकुटे, प्राध्यापक रामटेकेसह समस्त प्राध्यापक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक राठोड सरांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक आडे सरांनी केले.